वाडा शहर व तालुक्यामध्ये रामनवमी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. अयोध्येमध्ये राम मंदिराची स्थापना करण्यात आल्यानंतर ही पहिलीच रामनवमी असल्याने भाविकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. त्यानिमित्ताने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन ठिकठिकाणी करण्यात आले होते. केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून सुव्यवसायिक नंदकिशोर कापसे यांनी तालुक्यातील गावपाड्यातील भक्तांच्या भेटी घेऊन उत्साहामध्ये सामील होऊन सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. वाडा तालुक्यातील सोनाळे, कुडूस, गारगाव, डाहे, परळी आदी ठिकाणी रामनवमीनिमित्त भजन, आरती, पाळणेगात धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. सोनाळे खुर्द येथे भाजपचे राजेश रिकामे यांच्यातर्फे 4 दिवसापासून रामनवमी मोठ्या उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी सुव्यवसायिक नंदकिशोर कापसे यांनी स्वतः कीर्तनामध्ये सामील होऊन सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. गावातील सांप्रदायिक भजनी मंडळाच्या वतीने सकाळपासून भजन, ग्रंथ वाचन सुरू होते. तसेच गारगाव येथे रामनवमीनिमित्त कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमस्थळी यादव कांबळी, रमेश कातकरी, संतोष चौधरी उपस्थित होते. तर वाडा शहरामध्ये रामनवमीनिमित्त प्रभू श्रीरामाची प्रतिमा ठेवून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना प्रसाद वाटून हा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सुव्यवसायिक नंदकिशोर कापसे, भाजपचे मनीष देरकर उपस्थित होते. कुडूस येथे रामनवमी कार्यक्रम अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी जय श्रीरामाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, राजेश मुकणे, सचिन पाटील, धनश्री चौधरी, दीक्षा पाटील, मेघना पाटील, अंकिता दुबेले, अर्चना भोईर, बापू लेले, भालचंद्र कासार, नितीन घरत, रामचंद्र भोईर, DG Bhoir, Anant Bhoir, Santosh Gole, Vinod Jadhav, Kalpesh Chaudhari, Nitin Jadhav, Amrut Chaudhari, Deepak More, Tejas Jadhav, Dhananjay Chaudhari आदी जण यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी दिलासामध्ये उभे आहेत. आज श्रीरामाच्या नवमीच्या निमित्ताने लाखो लोक या ठिकाणी अयोध्येमध्ये दर्शनासाठी गेलेले आहेत. आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत कल्पेश तुकाराम चौधरी, तेजस अनिल जाधव, कल्पेश आपल्या चौधरी अयोध्या या ठिकाणी दिलासामध्ये उभे आहेत. आज श्रीरामाच्या नवमीच्या निमित्ताने लाखो जय जय श्रीराम.